जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीला सुरुवात झालेली आहे आणि आज सोमवार. आज आवरे गावामधील मधुकर ठाकूर प्रतिष्ठान आणि आवरे ग्रामस्थांच्या वतीने भजनाचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. दिवाळी संध्या हा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पाहणार आहोत. चला तर आवरे गावामधील भोलेनाथाच्या मंदिरामध्ये.
कारण आपला कार्यक्रम सुरू करायचा आहे. आताचे जे दिवस आहेत ते सर्वांच्या आनंदाचे आहेत आणि म्हणूनच हा दीपोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. दिवाळी संध्या ह्या सुरेख संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व कलाकारांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. काही वेळातच हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला सुरू होणार आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि ग्रामस्थांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमासाठी आमचे गोवठणे गावचे सुपुत्र prem mhatre, एक यूट्यूबवर आपण त्यांचे अनेक कार्यक्रम आपण आपल्या भागातील पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी जातील तेथील कार्यक्रमाला प्रसिद्धी देणं हे त्यांचं ध्येय असतं आणि म्हणूनच ते या ठिकाणी या कार्यक्रमाचा देखील यूट्यूबवर प्रक्षेपण करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवरेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष गावड हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. आमचे बंधुतुल्य मित्र, एक आदर्श शिक्षक सूरज घरत आणि त्यांचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मनापासून स्वागत. आमचे सुभाष म्हात्रे एक संगीतप्रेमी, अगदी वाडवडिलांपासून त्यांना संगीताची आवड आहे आणि प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती, ते देखील उपस्थित आहेत. ज्यामध्ये सुगंध पसरत राहो, जीवनामधील अंधकार दूर होऊन प्रत्येकाचं जीवन हे दीपमान हो, अशा पद्धतीची मनोकामना या ठिकाणी व्यक्त करत आहे. त्याचबरोबर आताच याचं शुभागमन झाले ते आमचे रवींद्र पाटील सर आणि पहिला दिवा हा ज्ञानाचा या ठिकाणी लावत आहेत ते PM Gawand आजचं या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करत आहेत. तदनंतर PJ Mhatre सरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सुभाष गावंड यांना विनंती आहे की आपण देखील दीप प्रज्वलन करायचं आहे. सुभाष गावंड, सुभाष म्हात्रे एक तरुण असे कार्यतत्पर आमचे बंधू शिक्षक सूरज घरत यांना देखील विनंती आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्त मुख्याध्यापक केशव गावंड सरांना देखील विनंती आहे की आपण देखील या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. या दिव्यातील ज्योतीप्रमाणे सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश सदैव प्रकाशित हो. तसेच गणेश प्रसाद गावंड रायगड भूषण यांना देखील विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. आमचे बंधू रवींद्र पाटील सर यांना देखील विनंती आहे की दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाचं आपण दिवाळी संध्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. सूरज घरत. प्रत्येक दिव्यातील वातीप्रमाणे प्रत्येकाचं जीवन हे सुखमय आणि भरभराटीचं जावो, सर्वांना दीर्घायुष्य निरोगी आयुष्य लाभू दे अशीच मनोकामना या दीप प्रज्वलनामागे असते. ज्या पद्धतीनं हा दिव्यातील प्रत्येक वात जळत असते आणि अंधकार दूर करत असते, तसाच प्रत्येकाच्या जीवनातील अंधकार देखील या ठिकाणी दूर करण्याचं काम ह्या वातीतून होत आहे.
आमचे डी के ठाकूर हे देखील या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. त्याचबरोबर आमचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक सन्माननीय केशव गावंडे सर यांना देखील विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. तसेच त्या कार्यक्रमाचे आयोजक कौशिक ठाकूर यांनी देखील दीप प्रज्वलन करायचं आहे. आणि इथे उपस्थित असणारे आमचे गोवठणे गावचे बंधू prem mhatre यांना देखील विनंती आहे, आपण देखील दीप प्रज्वलन करायचं आहे. आजचा हा दिव्यांचा कार्यक्रम, ज्योतींचा कार्यक्रम म्हणून दीपावली सण या ठिकाणी साजरा होत आहे आणि संगीतमय ही दिवाळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनेक दिग्गज कलाकार या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच आजचा हा दिव्यांचा कार्यक्रम दीपावली संध्या इथे संपन्न होत आहे. कौशिक ठाकूर यांना विनंती आहे की आपण देखील दीप प्रज्वलन करावं.
Hello hello mic check.
आजच्या दिवाळी संध्या कार्यक्रमाचं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आजच्या या दीपावलीच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अभंग सादर करत आहेत गणेश प्रसाद गावंड.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तू करता आहे करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
अष्टविनायक तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, पायी तव मम चिंता. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया.
देवा करू दे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. ग रे सा नि प नि सा रे ग म ग रे ग ग म ग रे ग म प म प म प म प म ग रे ग रे सा. देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. नि सा रे ग म ग सा म ग ग रे ग रे सा रे सा रे सा नि सा नि ध प म प ध प म प सा ध प म प प म प ग म प ग म रे म ग सा रे रे नि रे सा. देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठावरती, सदैव राहो ओठावरती, तुझी करे गुणगाथा. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया.
अतिशय सुरेल असं गीत, श्री गणेशाचं स्तवन. प्रत्येक सुखदुःखाच्या ठाई ज्यांचा अधिवास असतो ते म्हणजे श्री गणेश. आणि या श्री गणेशाचं स्तवन धीरज मोकाशी यांनी आपल्या सुरेल आवाजातून केलेलं आहे. गुलाबपुष्प देऊन यूट्यूबवर संपूर्ण कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून दाखवला जाईल आणि prem mhatre यांचा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि साऊंड सिस्टीम आणि त्याचे मालक शानेश गावण यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. शानेश गावण समजून ते स्वतःला झोकून देत असतात, असे शानेश गावण यांचा माईची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव करण्यात येत आहे. आणि प्रसाद गावण यांचे शिष्य, लाडके शिष्य आपण म्हणतो, जसं द्रोणाचार्यांचा अर्जुन हा शिष्य होता तशा पद्धतीनं महेश गावण म्हणजे मला कौशिक ठाकूर यांना ते शिकवत असतात, परंतु जास्त प्रेम हे महेश गावण यांच्यावर आहे. आणि म्हणून गणेश प्रसाद गावण यांनाच विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपल्या शिष्याचा सन्मान करायचा आहे. आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाची जी धुरा होती प्रसारमाध्यमापर्यंत पोहोचवण्याचे ते आमचे बंधू prem mhatre यांचा सन्मान मी आमचे आयोजक कौशिक ठाकूर यांना विनंती करतो की शाल आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व आमच्या या कलाकार मंडळींचं मनपूर्वक आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. कुठलाही कार्यक्रम म्हटला तर व्यासपीठावर गायक असतात किंवा पाहुणे असतात, परंतु त्यांच्यापेक्षाही महत्त्वाचं असतं म्हणजे समोर बसलेले प्रेक्षक वर्ग. आणि हे जेव्हा प्रेक्षक वर्ग समोर असतात तेव्हाच गायकांना गायन गायसं वाटतं. आणि म्हणूनच स्वतः तुमच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आपली उपस्थिती हीच खरी आजच्या कार्यक्रमाचं यशस्वीता आहे. आणि म्हणूनच कलाकार आपले असले तरी कलाकार असतात. बाहेरचा आला आपण बघतो की बाहेरच्याचा आपण खूप थाट करत असतो, परंतु आपल्या कलाकारांचा देखील सन्मान आपण केला पाहिजे. आणि आजच्या आमच्या आयोजकांतर्फे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.